नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर युरिक ॲसिडचा त्रास असेल आणि यामुळे सांधे दुखणे, हाडे दुखणे हा त्रास भयंकर होऊन जॉईंट देखील दुखत असतील आणि याचा आपल्याला भयंकर त्रास होत असेल तर या त्रासापासून, युरिक ॲसिडच्या समस्येपासून घरच्या घरी सुटका करून देण्यासाठी रामबाण आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. सर्वात प्रथम म्हणजे युरिक ॲसिड म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. तर आपण जे अन्न खातो, कुठलाही पदार्थ खातो, याचे पूर्णपणे व्यवस्थित पचन होत नाही आणि हळूहळू हे अन्न आपल्या शरीरात साचून खराब होत जाते आणि हे अन्न खराब झाले की शरीरातून बाहेर न पडता हे शरीरात आतमध्ये चिकटत असते आणि मग हे जमा कुठे होणार, तर ज्या ठिकाणी याला गॅप दिसेल त्या ठिकाणी हे जमा होते. म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आपल्याला जॉईंट असते त्या त्या ठिकाणी ही घाण जमा होते आणि याचेच रूपांतर युरिक ॲसिडमध्ये होते. आपल्याला जॉईंट पेनचा त्रास होतो. ज्या ज्या ठिकाणी जॉईंट आहेत त्या त्या ठिकाणी हाडे ही दुखायला लागतात. तसेच यामुळे वजन देखील वाढायला लागते व आपण म्हणतो की आपल्या शरीराचे युरिक ॲसिड वाढले. तर असो, ही शरीरातील घाण जी आहे ही जमा झालेली घाण शरीरातून बाहेर काढून या युरिक ॲसिडच्या समस्या जर संपवायच्या असतील तर यासाठी शरीर हे स्वच्छ राहणेही खूप गरजेचे आहे. तर यासाठी सायकलिंग करणे, पोहणे, व्यायाम करणे व नॉर्मल कोमट पाणी हे भरपूर पिणे, ज्यामुळे पचन व्यवस्थित होऊन शरीरातील घाण बाहेर फेकली जाते व शरीर हलके होऊन या समस्यांना आळा बसण्यास मदत होते. तर हे तर झाले नॉर्मल, परंतु याबरोबरच तुम्ही जर हा उपाय केला ना तर यामुळे सहजतेने युरिक ॲसिडच्या समस्यांपासून सुटका देखील होणार आहे. तर यासाठी एक छोटेसे पातेले घेऊन यामध्ये साधारण 2 ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे. येथे मी मोठा ग्लास भरून घेतला आहे आणि यासाठी आपल्याला आले घ्यायचे आहे. तर साधारण 1 इंच आले घेऊन याची साल काढून याप्रमाणे हा स्वच्छ धुवून घ्या व कुटून किंवा किसून घ्यायचा आहे. आल्यामुळे शरीरात नको असलेले घटक जे आहेत हे बाहेर पडतात. शरीरात जुनाट जी घाण जमा झाली आहे ती देखील शरीरातून बाहेर पडते आणि शरीर हे आतून स्वच्छ व सुंदर होते. तर याप्रमाणे ही कुटून घ्या आणि हे जे पाणी आपण घेतले आहे ना यामध्ये कुटून घेतलेले टाकून द्या.
आणि दुसरे म्हणजे ओवा, म्हणजेच अजवाईन. ओवा देखील आपल्या युरिक ॲसिडच्या ज्या समस्या आहेत ना त्यावर अत्यंत गुणकारी आणि फायदेशीर ठरतो. यामुळे शरीर डिटॉक्स होऊन शरीरात नको असलेले घटक तर बाहेर पडतातच, परंतु पोटांचे विकार असो, गॅस, बद्धकोष्ठता, शरीरात नको असलेली जी घाण साचून राहिली आहे ही बाहेर काढून यामुळे देखील शरीर स्वच्छ आणि निर्मळ होते. तर ओवा घेऊन याची मिक्सरमध्ये घरीच पावडर तयार करा व साधारण 1 चमचा भरून ओव्याची पावडर या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ही छान मंद आचेवर उकळवून घ्यायची आहे. कारण मंद आचेवर उकळवून घेतल्यामुळे या पाण्यामध्ये या दोन्ही पदार्थांचा अर्क छान उतरतो आणि अगदी आयुर्वेदिक असे युरिक ॲसिडचे औषध आपल्याला तयार होऊन मिळते. याप्रमाणे हे मंद आचेवर छान उकळून तयार झाले. याप्रमाणे काढून घ्यायचे आहे. हे बघा, जो आपण 1 ग्लास भरून पाणी घेतले होते ना ते अर्धे झाले आहे, इतपत आपण हे छान उकळवून घेतले आहे. तर आता याचे सेवन करताना सकाळी प्रथम नाश्ता केल्यानंतर हे मिश्रण तयार करून अर्धे जे मिश्रण आहे म्हणजेच अर्धा कप भरून नाश्त्यानंतर हे पिऊन घ्यायचे आहे व अर्धे जे मिश्रण उरले आहे हे रात्री जेवणाच्या अर्ध्या तासानंतर पुन्हा गरम करून रात्री झोपण्यापूर्वी प्यायचे आहे. असे दिवसभरातून 2 वेळेस हे आपल्याला प्यायचे आहे. असे न चुकता कंटिन्यू 21 दिवस करा. 21 दिवसात किती भयंकर तुम्हाला या समस्या असतील, किती युरिक ॲसिडच्या समस्या असतील, जुनाट असतील, तरी देखील यापासून नक्कीच फायदा होतो. युरिक ॲसिडच्या समस्यांना नक्कीच आळा बसणार आहे आणि ते देखील कुठल्याही साईड इफेक्टशिवाय. घरच्या घरी सहजतेने युरिक ॲसिडच्या समस्यांपासून तुम्ही सुटका करू शकता. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.